हॅलो गाईज, आज मी खूप दिवसानंतर व्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण आज खूप स्पेशल डे आहे. तर इथे आम्ही सर्वजण तयारी करतोय, पुरणाचा स्वयंपाक करतोय आम्ही. आणि इथे दीदी भजे बनवतीये आणि मी भाजी बनवते, येळवण्याची आमटी. तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की आम्ही दोघी सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा आहोत. तर ही सजावट जी केली आहे की माझी मम्मी दीदीला आज गौरी घेऊन येणार आहे. आज आमच्या घरी गौरींचं आगमन होणार आहे आणि आम्ही हे सिम्पलमध्ये डेकोरेशन केलेलं आहे रात्री. हे बघा, गौरीचं आगमन झालेलं आहे. माझी मम्मी, मोठी बहीण आणि दोन मामी या गौरी घेऊन आलेल्या आहेत. पाटीत गव्हात त्यांचे मुखवटे ठेवून सगळ्यांनी आधी ते गौरींची पूजा केली आणि मोठ्या बहिणीचे पाय धुवून पायाला हळदी कुंकू लावून तिचं मंगलमय स्वागत केलं. तसेच तिला आणि गौराईंना दोघींना हळदी कुंकू लावून त्यांची आरती केली आणि गौराईंचं माप ओलांडून स्वागत केलं. मम्मीने एवढ्या प्रेमाने दिलेल्या गौराई जेव्हा आमच्या घरात आल्या तेव्हा खरंच आपोआपच घरात एकदम आनंदाचं वातावरण निर्माण झालं. या सगळ्या आमच्या भावकीतल्या किंवा रिलेटिव्ज सगळ्या गौराई बघण्यासाठी आल्या होत्या आणि त्याच्यामुळे अजून छान वाटलं. गौराई घरात आल्यानंतर त्यांचे मुखवटे पाटावर ठेवून आईने जे दागिने आणले होते ते त्यांना घालून त्यांना सजवलं आणि तोपर्यंत मी सर्वांसाठी चहा केला. या सर्व बायकांना माझ्या सासूबाईंनी शिदोरी सोडण्यासाठी बोलून घेतलं आणि त्यांनी दीदीला आणि मला नाव घ्यायला सांगितलं. तर ऐका तुम्ही, आम्ही दोघींनी काय काय नावं घेतली आहेत ते.
कमळाच्या फुलांचा हार घालते लक्ष्मीच्या गळ्यात, विशाल पाटलांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. गौरींच्या पुढे लावली समयांची जोडी, निलेश रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
आणि अशा प्रकारे शिदोरी सोडली आणि सर्वांना पान सुपारी आणि शिदोरी दिली. हे बघा किती सुंदर दिसत आहेत गौराई. माझ्या आईने यामध्ये पिलवंडांसाठी ड्रेस, गौराईंसाठी साड्या, गौराईंसाठी साज म्हणजे त्यात बांगड्या, नथ, कानातलं वगैरे, तसेच सर्व फराळीचे पदार्थ, पितळेची दोन ताटं गौराईंना जेवायला वाढण्यासाठी, आरतीचं ताट, रांगोळी, तोरण आणि बरंच काही दिलं आहे. आणि गणपती बाप्पाही दिलेत सोबत. आणि यानंतर आम्ही दोघांनी मिळून आरती केली आणि दीदीने आणि मी गौराईंना हळदी कुंकू वाहून त्यांना नमस्कार केला. आणि माझ्या माहेरवरून आलेल्या सगळ्यांना दीदीने हळदी कुंकू लावलं आणि त्यांना पण भेटवस्तू म्हणून सगळ्यांना आम्ही साड्या घेतल्या. यानंतर सगळ्यांनी जेवणं करून सगळ्यांनी निरोप घेतला, कारण आजच मम्मी 2 नंबरच्या बहिणीला पण गौराई घेऊन जाणार होती. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thanks for watching.